आळीवदांड गाव होणार स्वप्नातलं गाव. सोमवार दिनांक 24/4/2025 रोजी गाव आळीवदांड, तालुका सुरगाणा येथे गावनिहाय सूक्ष्म आराखडा PRA नियोजन करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ यांनी गावातील घरांना एक कलर, त्याचप्रमाणे बोलक्या भिंती, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि गावात विविध देखावे तयार केले. गावातील महिला यांनी एक रंगाचे वेशभूषा परिधान करून स्वागत कमानीजवळ एकत्र येऊन फीत कापून उद्घाटन केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे यांचे स्वागत करीत नाचत गाजत गावात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावात आदिवासी संस्कृतीचे दर्शन, वेगवेगळे देखावे उभारून पाहुण्यांचे स्वागत केले. उपस्थित दादासाहेब बिडकर, संस्था प्राचार्य आणि त्यांची टीम, सुरगाणा स्वदेश फाउंडेशन मॅनेजर व सर्व टीम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक, सर्व विद्यार्थी, ग्रामपंचायत सरपंच, संत गाडगे महाराज गाव विकास समिती सर्व मेंबर, विविध गावातून आलेल्या गाव विकास समिती अध्यक्ष आणि सदस्य यांचे स्वागत करून कार्यक्रम सुरुवात झाली. त्यात शाळेतील विद्यार्थी यांनी स्वागत गीत गायन केले. प्राचार्य, सरपंच व स्वदेश फाउंडेशन कर्मचारी यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर नियोजननुसार महिला मीटिंग, शेतकरी मीटिंग, शिक्षण समिती मीटिंग, युवक मीटिंग, किशोरवयीन मुलींची मीटिंग, लहान मुलांचे खेळ व मीटिंग घेऊन गावकरी यांच्या समस्या समजावून घेऊन आराखडा बनवण्यात आला. शासन व स्वदेश फाउंडेशन मदत करणार आहे. गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण, वयोवृद्ध उपस्थित आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी नंदराज भिवसन, सुरगाणा.